150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 275 रुपये, 275, 300 रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 325, 350, 55, 400, 400, 400, 400, 405 रुपये, 405 रुपये, 405 रुपये. आणि नाही चालू आई. 410 रुपये, 410 रुपये, 410 रुपये, 15 रुपये, 415 रुपये, 415 रुपये, 415, 450, 450.
50,
नाही त्याच्या पीठे मांडा काच काय?
एक करा.
नाही नाही, 450, 450, 55, 60, 500, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये.
600. 500, तुला.
रवी मान दोन्ही हे बोला 20 रुपये.
का नाही छटा का? 10 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 1000 रुपये, 31, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये.
हो आवरत कलर.
दोन काय नाव?